टाकल्याची भाजी बघा टोटल आपण किती जमा केले. एक पिशवी तर टाकल्याची भाजीने भरली. बघ ही तेरी तेरी ही टाकल्याची भाजी, ही भारग्याची भाजी.
तेरी आहे, ही तेरी आहे, ही टाकल्याची आहे, ही भारगीची आहे, ही काटला आहे.
तर नमस्कार मित्रांनो, मी मंदार गोसावी आणि स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलच्या नवीन एका व्लॉगमध्ये. मित्रांनो आज पुन्हा एकदा आपण आलो आहोत रानामध्ये आणि रानामध्ये येऊन आपण पुन्हा एकदा शोधणार आहोत रानभाजी. आपल्यासोबत आज आहे ना पूर्ण फॅमिली आहे. तिकडे आहे मम्मी, या साईडला आहे सोना, इकडे आहे लाऊ आणि तिकडे बघा तिकडे रोशन आणि आजी पण आहे. या साईडला बघा इकडे जयस पण आला आपल्यासोबत. आज एकदम भारीच. जयस, आज कसा वाटतंय तुला रानभाजी जमा करायला? मौसम आहे मस्ताना, रानामध्ये भाजी शोधताना. आणि जेवढी जास्त भाजी जमा होईल ना तेवढी जास्तीत जास्त भाजी आपण जमा करण्याचा प्रयत्न करणार आहोत. पाऊस पण आलाय मस्त. लावू, तुला कोणती कोणती भाजी माहिती आहे?
भारग्याची, टाकल्याची, काटले, तेरी.
हो, एवढ्या सगळी भाजी तुला माहिती आहे?
हम्म.
मस्तच. लावूला पण भाजीची थोडीफार माहिती आहे. बघूया लावू, तू शोधून दाखवशील ना आम्हाला भाजी?
हो.
बघू आता कसं वाटतंय आज?
चांगलं वाटतंय.
चांगलं वाटतंय? कधी आलेस का इथे रानात भाजी शोधायला?
मग
ए तिला पण घे, तिला पण घे, हा घे, तिला पण घे.
तर आपण बघा इथे ना भाजी शोधायला आता सुरू केलेलं आहे. आजी, सगळ्यात पहिले भाजी आपल्याला कुठली दिसेल?
चला बघू आता टाकल्याची, हा मग भारगीची,
टाकल्याची? चालेल. आज आपल्याकडे आहे ना भाजी खुटायला भरपूर जण आहेत कामगार.
ही काय?
लाव, ही कोणती भाजी आहे?
टाकल्याची.
पक्का
ही बघ धानगीची,
हो.
ही टाकल्याचीच आहे ना?
ही बघा धांडग्याची.
धांडग्याची भाजी.
हा.
धानगीची आहे ती,
रोशन बघा इथे टाकल्याची भाजी जमा करायला लागलाय. रोशन तीच भाजी घेतोय ना टाकल्याची? सगळी टाकल्याची भाजी जमा करते आणि लावू भारग्याची भाजी जमा करते. लावू मस्त, तू कामच भारी करतेस, सगळ्यांपेक्षा वेगळा काम तू करतेस, असंच करत राहा.
आ
आता आहे ना मित्रांनो आपण मस्त भाजी शोधायला आलोय आणि पाऊस आला मस्त. हे बघा पावसात भाजी शोधायला तर अजूनच मजा येईल. आजी, तू भाजी कोणती जमा करायला सुरुवात केलीस?
धानगीची.
धांडग्याची. हे बघा मित्रांनो, ही आहे धांडग्याची भाजी.
ही बघ धानगीची बघ.
कशी पूर्ण घेतात की कवली कवली?
नाही कवली घ्यायची, वरती वरती पानं घ्यायची,
वरची फक्त पानं, पूर्ण नाही उपटायची, फक्त वरची कवली पानं घ्यायची.
वरती घ्यायची कवली.
धर लाव, तू पण धांडग्याची भाजी जमा करतेस ना?
हो.
अरे पूर्ण नाही घ्यायची लावू, हे बा अशी वरची वरचीच घ्यायची कवली. ही आहेत ना ती वरची उपट. अगं हा सगळा कचरा घेऊन जाशील घरात. हे बघा मित्रांनो, आपले ना पूर्ण गँग आहे ना ह्या माळावरती पसरलेली आहे आणि जेवढ्या पण भाज्या दिसतात ना आपल्या डोळ्यासमोर सगळ्या आपण उपटून घेतोय, पिशवीमध्ये सरळ भरतोय. तर मित्रांनो आता आहे ना पाचच मिनटं झालेत आणि पाच मिनटात बघा पाऊस आलाय जोरात. आपलं काम आहे ना थांबलेलं आहे. सगळी आपली मंडळी बघा छत्रीमध्ये इथे उभी राहिले. काय करणार आता, पाऊस आलाय, पावसात जास्त भिजू शकत नाही.
हा बघ, हा बघ.
आजी मजा येते का तुला?
हा हो, मजा पाऊस लागतोय म्हणून मजा येते.
मजा येते. पाऊस काय, पावसाळ्याचे दिवस आहेत, पाऊस लागणारच. लावून ये बघा इथे धांडग्याची भाजी किती जमा केली. सगळी कवली पानं नाही, जुन बिन पण पानं सर्व तिने जमा केले.
आजी जमा करते भारग्याची भाजी, लाऊ जमा करते धांडग्याची भाजी, इथे सोना जमा करते टाकल्याची भाजी, जेस फक्त छत्री घेऊन उभा आहे, रोशन जमा करतोय टाकल्याची भाजी.
टाकला.
आई तू काय जमा करतेस? टाकल्याची भाजी थोडीशी वर दिसते जमा केलेली. लाऊ पावसात ये, लाऊ पावसात ये, लाऊ पावसात ये. जोरदार पाऊस आलेला आहे मित्रांनो, खतरनाक पाऊस आलाय. हा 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 हा.
पूर्ण भिजले. आजी कुठे ग?
आता पुढे चालत आलोय आणि ते थोडी थोडी भाजी भेटते आपल्याला. जिथे भेटते तिथे आपण थांबून भाजी घेतोय. आपण पण जरा काढूया.
चला आता कुठला दुसरा इकडचं पूर्ण साफ.
लावू
काढते.
त्या आजीबाईने जेस कुठं राहिला?
हे बघा भारग्याची मित्रांनो भाजी बघा किती भेटले आपल्याला.
समजी.
एकाच ठिकाणी बघा किती पानं आहेत, भरपूरच जास्त पानं आहेत. हे किती भाजी जमा झाली दाखव. हे बघा टाकल्याची भाजी बघा किती जमा झाली मस्त. लावू तू काय जमा केलाच नाही वाटतं?
हाय का हिच्याकडे दिली अर्धी.
हो इकडे रोशनच्या हातामध्ये पण बघा किती भाजी जमा आहे. रोशनने पण जरा जास्तच भाजी जमा केला पटापट पटापट. हे बघा टाकल्याची भाजी बघा टोटल आपण किती जमा केले.
बैला.
एक पिशवी तर टाकल्याच्या भाजीने भरली, बस झाली तेवढी.
धाडक्या.
कशामध्ये होता
झाला होता.
म्हटलं या दाखव.
आरात जाईल हा.
नाही जाणार. हे बघा इथे रोशनने खेकडा पकडला मस्त. सोडून दे ना याला.
दे इकडं.
ह्यात जाऊया, आहेत बघूया जातो काय पटकन बिळामध्ये.
अरे मी अटकली बघ.
गेला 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 बिळामध्ये. तर मित्रांनो आपण आहे ना आता आलो आहोत आपल्या बाबांसोबत इकडे. आणि आपण कोणते पानं आणायला चाललोय?
हा.
ते माहुरीच्या पानांचा काय करतात?
मोहरीच्या पानाच्या पण वड्याच बनवतात.
हो काय, आणि दुदुर्लीच्या पानाची पण
हा.
मस्त. तर आता चाललोय आपण दुदुर्लीची पानं आणायला.
तोच भाऊ. हो घे. बारकाई नाही बघ,
इथे काय
बारकाई नाही बघ.
बारकेच आहे ते पण.
तोच आहे तो.
हे नाही आहेत, हे बघा इथे आहेत वरती. हा बघा इथे दोन आहेत, बाप रे इथे दोन मोठे मोठे आहेत मस्त. तर ना ह्या काटल्यावरती आलेच काटलं मस्त.
बारकाई नाही बघ.
हा इथे आहेत पानं, हीच ना ती पानं. हे बघा आपल्याला पानं भेटलेली आहेत.
चांगली चांगली पाहिजे.
हा ह्यांच्यात मस्त वड्या होतात.
फाटके.
दोन भेटले पानं, झाले जमा. बाबा बाबा कसे गुंडाळून ठेवलेत पानं, म्हणजे दुमडा नको ते मध्ये तुटाय नको. तर मित्रांनो आपण आहे ना टाकल्याची भाजी, भारग्याची भाजी, परत दांडग्याची भाजी, तीन चार भाज्या आपण जमा केलेल्या आहेत. आणि आता आपण आहे ना इकडे तेरीची भाजी जमा करायला आलेलो आहोत. ही तेरीची भाजी आपण रानातून आणली, कारण आहे ना आपल्या घराच्याच पाठीमागे ही भाजी खूपच जास्त आली. बघू शकता तुम्ही, तिथपासून पूर्ण आहे एवढी इथपर्यंत, तेव्हा तिकडे पण आहे. त्याच्यामुळे आपण ही इथूनच काढतोय. तर आजी बघा इथे काढते भाजी, हे बघा तेरी. तर आता आहे ना मित्रांनो तुम्हाला मी दाखवतो आपण आहे ना कोणत्या कोणत्या भाज्या आणल्या आणि किती आणल्या. तर जाऊया घरी आणि दाखवतो तुम्हाला भाजी. आता आपल्याला आजी दाखवते सर्व भाज्या, बघू शकता खूपच साऱ्या भाज्या आहेत. आता आजी सांग आम्हाला कोणत्या कोणत्या भाज्या आहेत त्या.
ही तेरी आहे, ही तेरी आहे, ही टाकल्याची आहे, ही भारगीची आहे, ही काटला आहे, ही दुधुडलीची पानांच्या वड्या करायच्या,
ही तेरी, तेरी, ही टाकल्याची भाजी, ही भारग्याची भाजी, ही इकडे काटलं आहे, वडा करण्याची पानं इथे,
ही ढाणगीची भाजी आहे.
ही दांडग्याची भाजी. मित्रांनो बघा टाकल्याची भाजी बघा पूर्ण आहे ना बालडी भरून आहे आणि तेरीचे पानं पण आहेत ना खूपच जास्त आहेत. चला मित्रांनो आपण आहे ना रानामध्ये ना खूप साऱ्या रानभाज्या आणलेल्या आहेत आणि आजचा ब्लॉग आहे ना मित्रांनो खूपच भारी झाला. व्हिडिओ आवडली असेल तर मित्रांनो लाईक करा, चॅनलमध्ये नवीन असाल ना तर प्लीज सबस्क्राईब करा. भेटूया मित्रांनो अशाच एका नवीन ब्लॉगमध्ये. चला टाटा, बाय बाय.